रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज राधिकेची मस्त अशी एक गवळण सादर करणार आहे. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. नंदाच्या कान्हाला बोलवा ग, दह्याचे माठ हलवा ग, नंदाच्या कान्हाला बोलवा ग, दह्याचे माठ हलवा ग. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. बाजाराला जाण्याची झाली मला घाई, काम धंदा सुचत नाही. बाजाराला जाण्याची झाली मला घाई, काम धंदा सुचत नाही. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. रामकृष्ण हरी माऊली. ही गवळण तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. जय हरी.